आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी मिरजमधील मिरज हायस्कूल इथे होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यात विविध खेळ आयोजित करण्यात आले. यात विजेता होणाऱ्या महिलांना सोने, LED TV, fridge, Paithani आणि नऊवारी साड्या बक्षीस देण्यात येणार आहेत. मिरज मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना माऊली पुरस्कार बहाल करून सन्मानित केलं जाणार आहे, अशी माहिती सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. या कार्यक्रमास भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्ष चित्राताई वाघ, विविध पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. होम मिनिस्टर कार्यक्रमात विविध खेळ आयोजित केलेत. यात विजेता होणाऱ्या महिलांना पहिले बक्षीस 1.25 तोळे सोने, दुसरे 1 तोळे सोने, तिसरे बक्षीस अर्धा तोळे सोने, चौथे बक्षीस LED TV आणि पाचवे बक्षीस फ्रीज देण्यात येणार आहे. तसेच 10 नथ, 50 पैठणी आणि 10 नऊवारी साड्या बक्षीस म्हणून देण्यात येणार आहेत.
नमस्कार. 8 मार्च 2024 रोजी महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करण्यासाठी मिरज मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांना <clears throat> माऊली पुरस्कार बहाल करण्यात येणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम मिरज हायस्कूल मिरज येथे आयोजित केलेला आहे. तरी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती चित्राताई वाघ, नीताताई केळकर ही प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तरी होम मिनिस्टर कार्यक्रमास बक्षिसाचं स्वरूप: पहिलं बक्षीस 1.25 तोळा सोनं, दुसरं बक्षीस 1 तोळा सोनं, तिसरं बक्षीस अर्धा तोळा सोनं, 10 सोन्याच्या नथी आणि 50 पैठणी, 10 नऊवारी साड्या, TV आणि फ्रीज अशी एकूण बक्षिसाची संख्या आहे. तरी सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.